सर, आपण श्री शल्य मल्लिकार्जुन विद्या मंदिरामध्ये माजी विद्यार्थी म्हणून शिक्षण घेतले.
हो.
आज आपण मुंबई येथे पोलीस उपनिरीक्षक म्हणून काम पाहत आहात. आज आपलं स्नेह मेळावा झाला आहे, काय प्रतिक्रिया आहे सर?
मी सुशांत केशव दुर्डे, पोलीस उपनिरीक्षक, नवी मुंबई. सध्या माझी नेमणूक उरण पोलीस ठाणे येथे आहे. आज आम्ही श्री शैल्य मल्लिकार्जुन विद्या मंदिर कोळगाव समसापूर या शाळेतील दोन हजार सहा सात बॅचचे विद्यार्थी तब्बल एकोणीस वर्षानंतर आज एकत्र आलो आहोत. मला खूप या ठिकाणी छान वाटत आहे आणि माझे जुने मित्र, माझे सहकारी, माझे शिक्षक ज्यांनी मला घडवलं या शाळेमध्ये, आज ज्यांच्यामुळंच की मी आज या पदापर्यंत पोहोचलो आहे, ते सर्व शिक्षक भेटले याचा मला खरंच आनंद झाला. आणि हे माझे मित्र जे आहेत, मित्रमैत्रिणी, त्यांच्या वेळात वेळ काढून खरंच या ठिकाणी आले, आ या गोष्टीचा मला खूप आनंद झाला. आज धावपळीच्या जगामध्ये माणसाला माणूस म्हणून बोलण्यासाठी वेळ नाही आहे, तर एवढ्या वेळामध्ये वेळ काढून सर्व मित्रमंडळी एक दिवस पूर्ण वेळ काढून आले. कुणी काम सोडून आले, कुणी मुंबई पुण्यावरून आले. खूप छान वाटलं. आणि आज जो काही मी पोलीस उपनिरीक्षक या पदापर्यंत पोहोचलो आहे, त्याच्यामध्ये माझा यशामध्ये जर वाटा सांगायचं झालं तर शाळेचा नव्वद टक्के वाटा त्यांच्या शाळेच्या ह्याचा आहे, संस्काराचा, आणि हे म्हणायला हरकत नाही आहे. आणि आता आम्ही या शाळेसाठी काहीतरी देणं लागतो म्हणून आमच्या बॅचतर्फे आगामी येणाऱ्या काळात ज्या काही सुखसुविधा वगैरे किंवा गरजा लागणार ज्या की आम्हाला मिळाल्या नाहीत, त्या सर्वजण मिळून आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हा ताई, तुमचं नाव काय? तुम्ही श्री शल्य मल्लिकार्जुन विद्या मंदिरमध्ये शिकलात. आज एकोणीस वर्षानंतर आज तुमचा स्नेह मेळावा झालेला आहे. तुमचे जुने मित्र मैत्रिणी आज तुम्ही एकत्र भेट घेतली, काय आनंदोत्सव साजरा केला मॅडम, काय सांगा?
नमस्कार, मी डॉक्टर मेनका सदाशिव राठोड. या शाळेत दोन हजार श्रीशैल्य मल्लिकार्जुन विद्यामंदिर कोळगाव समसापूर या शाळेत दोन हजार सहा सात या वर्षी दहावीच्या वर्गात होते. आज एकोणीस वर्षानंतर आम्ही या शाळेत परत भेटत आहोत आणि खरं तर वेळात वेळ काढून ह्या माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणी एकत्र जमलेत, ह्याचा आनंद हा शब्दात व्यक्त करण्यासारखा नाही आहे.
खरं तर शब्दात मांडता येणार नाहीत असं आहे हे ह्या सगळ्या गोष्टी, पण आज एकत्र येऊन जो आनंद होतोय तो शब्दात नाही मांडता येणार आहे. जेव्हा केव्हा आम्ही इथून जातो, ह्या शाळेच्या समोरून जातो, तेव्हा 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 आम्ही या शाळेकडे पाहतो, केव्हा तरी जावं, केव्हा तरी वेळ काढावा, केव्हा तरी जावं असं वाटायचं, पण कधीच हा योग आला नाही. पण आज आमचा मित्र ज्ञानेश्वर कुसुंबे याने तो योग घडवून आणला. त्याच्या प्रयत्नांना यश आ यश आलं. बऱ्याच आमच्या मित्रमैत्रिणींनी त्यांना मदत केली आणि आम्ही एकत्र जमलो. प्रत्येकाला वाटतं की आणखीन एकदा लहान व्हावं, बालपण देगा देवा मुंगी साखरेचा ठेवा असं म्हणतात, पण तो एक दिवस आमच्या आयुष्यात परत आला आहे आणि हा एक हा एक दिवस एकत्र येऊन आम्ही तो खूप आनंदाने साजरा केला आणि खूप छान वाटत आहे त्याबद्दल.
सर, श्रीशैल्य मल्लिकार्जुन विद्या मंदिराचे आपण माजी मुख्याध्यापक आहात. आज पूर्ण दोन हजार सहा सातचे माजी विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये आज स्नेह मेळावा त्यांनी घेतलेला आहे. काय प्रतिक्रिया आहेत सर आपल्या?
आज जर आपण विचार केला तर ही ग्रामीण भागातील शाळा आमचे संस्था अध्यक्ष आदरणीय नावंदे साहेब यांनी या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची सोय व्हावी या हेतूनं ही संस्था त्यांनी सुरुवात केली. खरं तर या शाळेची स्थापना एकोणीसशे नव्याण्णवपासून, कारण या ठिकाणी शिकणारी जी काही मुलं आहेत ग्रामीण भागातील आहेत, वस्ती, तांडा, वाडा या ठिकाणी राहणारे आणि मागासलेली मुलं आहेत आणि खऱ्या अर्थानं मागासलेली मुलं मुख्य प्रवाहात यावेत, शिकावा शिकावेत आणि चांगली प्रगती व्हावी या हेतूनं ही संस्था आमचे संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नावंदे साहेब यांनी सुरू केली आणि या विद्यार्थ्याला घडवण्याचं धुरा माझ्या हातामध्ये सोपवली, हे मी या ठिकाणी विशेष विशेषत्वाने नमूद करू इच्छितो.
सर, जे आज माजी विद्यार्थी आले त्यांनी आपल्याशी संवाद साधला, तर त्यांच्या भावी आयुष्यासाठी आपण काय शुभेच्छा दिल्या सर?
कारण भावी आयुष्यामध्ये या शाळेतील शिकणारा प्रत्येक विद्यार्थी हा स्वतःच्या कर्तृत्वावर उभा राहिलेला आहे, हे आजच्या कार्यक्रमातून देखील आपणाला दिसून आलेलं आहे. कारण विद्यार्थ्यांनी खरं तर म्हणजे कष्ट करायची जर सवय ठेवली तर निश्चितपणे विद्यार्थी आपल्या स्वतःचे जे काही ध्येय आहे ते ध्येय या ठिकाणी गाठल्याशिवाय राहणार नाही. आणि याची प्रचिती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या बॅचची जी मुलं आज कार्यक्रम घेतला, खरं तर निश्चितपणे ग्रामीण भागातील एखादा विद्यार्थी मुंबईसारख्या ठिकाणी आज तो म्हणजे उच्च पदावर काम करत आहे आणि पोलीस खात्यामध्ये खरं तर म्हणजे उच्च पदावर राहून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना म्हणतो समाजांना एक न्याय देण्याचं काम या ठिकाणी निश्चितपणे करत आहे. याच बॅचमधील विद्यार्थिनी डॉक्टर झालेली आहे आणि अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये. आत्ताच एका विद्यार्थ्याने या ठिकाणी मला येऊन त्यांनी सांगितलं की रेशीम उद्योगामध्ये या आपला या ठिकाणी नंबर आलेला आहे आणि स्वतः मार्गदर्शन या ठिकाणी, कारण रेशीम उद्योग हा कसा आहे, विद्यार्थी म्हणजे स्वतःना वेगवेगळ्या लोकांना उद्योग कसे करता येईल या हेतूनं शेतकऱ्यासाठी वगैरे आणि ते काम या ठिकाणी विद्यार्थी करत आहेत.
शेतकऱ्यासाठी ना?
म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपापले विद्यार्थी आज नाविन्यपूर्ण रीतीनं आपापल्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. विशेषतः ही ग्रामीण भागामधील शाळा असून देखील महिला विद्यार्थिनी जास्त शिकून स्वतःच्या कर्तृत्वावर उभा राहिलेले आहेत, या ठिकाणी मी विशेषत्वाने नमूद करू इच्छितो.